Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आणि 11 वाजलेले आहे. प्रशांतजी घरात होते, त्याच्यामुळे मग मी काही घाई केली नाही जिमला जायची. घरातली सगळी कामं, इवन त्यांचं लंच पण बनवलं. मला माहीत होतं जायला लेट होतंय तर यायला लेट होईल. प्रतीक ओट्स खाणारे, मी त्याचे ओट्स भिजवून फ्रीजमध्ये ठेवले. मी काय खाईल ते मी आल्यानंतर बनवेल. करीना आपली काल रात्री गेली आणि सकाळी ती पोहोचली पण 6ला तिच्या घरी. तर चला, आता मी जिमसाठी निघते, कारण की मी ऑलरेडी लेट झालेली आहे. I know, मागे एका मैत्रिणीने कमेंट केला होता की माझं जे पण काही आहे अपिरन्स, त्याच्यामुळे लोक मला नोटीस करता. आत्ता माझ्या फ्लोअरवरचे एक पर्सन मला लिफ्टमध्ये, म्हणजे लिफ्टच्या बाहेर ते उभे होते. मी लिफ्टकडे आले, त्यांनी मला असं म्हटलं, "योगा टीचर?" म्हणजे मी योगा टीचर आहे का बुवा असं? तर मी म्हटलं, "नो नो." तर चला, म्हणजे वजन माझं कमी झालं नाही झालं तो विषय नाही आहे, पण ॲटलिस्ट माझ्याकडे बघून असं वाटतं तरी <laughs> की मी योगा टीचर असू शकते. म्हणजे वेट आहे जास्त माझं, पण कुणाकुणाचं बघा कसं थोडंसं जरी वजन वाढलं ना, लगेच असं लक्षात येतं. आता तुम्हाला आमचं सांगू ना, माझ्या चार बहिणी, फक्त माझ्यापेक्षा माझी एक नंबरची बहीण, आमची अक्काबाई, तिचंच फक्त असेल तर असेल, नाही तर माझं एवढंच असेल, सांगता पण येत नाही वजन जास्त. पण बाकीच्या चौघी ज्या आहे ना, त्यांचं वजन डेफिनेटली माझ्यापेक्षा कमी आहे. कमी म्हणजे अक्षरशः म्हणजे मी 70च्या आसपास, तर त्यांचं कोणाचं 55, कोणाचं 57 असं. पण जेव्हा आम्ही फोटोज वगैरे काढतो किंवा समोरासमोर असतो, तर मी त्यांच्यापेक्षा बारीक दिसते. त्या बिचारे मला नेहमी म्हणतात, "गुड्डीताई, कोणीच म्हणणार नाही तुझं वजन 70 आहे, कोणीच म्हणणार नाही तुझं वजन 70 आहे." तर असं असतं ना, एखाद्याचं दिसून नाही येत. आता आजच्या तारखेत किती वजन आहे माहीत नाही, पण ॲटलिस्ट म्हणजे असं बघितल्यावर फिट वाटते, त्याच्यामुळे त्यांना मी योगा टीचर वाटली. प्लस जिममध्ये एक ट्रेनर आहे. आता इकडच्या लोकांची कशी तेलुगू लँग्वेज, आणि त्याला काय तेलुगूच येते वाटतं फक्त. तो मला एक दिवशी म्हणतो, हिंदी काय त्याची येत नाही त्याला बरोबर, "मॅडम, आप कुछ तो भी है क्या?" काय म्हटलं? "मॅडम, आप कुछ तो भी है क्या?" म्हटलं, "कुछ तो भी? मैं इंसान हूँ." मग मी हसली आणि मग, "नहीं, मैं आपकी तरफ देख के लगता है आप कुछ तो भी है." आता माहीत नाही त्याला बिचाराला काय म्हणायचं होतं. तर चला, फिट वाटते, वजन जास्त आहे तरी फिट वाटते, तर मला स्वतःलाच बरं वाटतं. इवन त्या दिवशी पण आम्ही मैत्रिणी मैत्रिणी बसलेलो होतो ना, ती माझी एक मराठी फ्रेंड सुखदा, ती कोणाबद्दल तरी बोलत होती, तर ती बोलली की सोनालीसारखीच फिट आहे म्हणे. म्हटलं मी तुला फिट वाटते? ती म्हणे या ऑफकोर्स. तर बरं वाटतं ना आपल्याला कोणी असं कॉम्प्लिमेंट दिला की आपल्याला बायकांना कॉम्प्लिमेंट आवडतातच. आपली कोणी तारीफ केलं, आपली कोणी कौतुक केलं, आपल्याला कोणी कॉम्प्लिमेंट दिलं तर आपल्याला छान वाटतंच. तसं मलाही छान वाटलं. आता जिममध्ये वर्कआउट करून येते परत. And look at this guys, मी जेव्हा स्कूलमध्ये जायची ना तेव्हा अशी हेअरस्टाईल करून जायची आणि मला खूप आवडायची अशी हेअरस्टाईल. आणि मला मधून मधून आठवण येत असते त्या गोष्टींची आणि मग मी अशी हेअरस्टाईल करून घेते माझी. तर हे बघा कशी वाटते. आता मी अशीच राहू देईल. आत्ताच घातल्या मी ह्या चोट्या, आता मी ह्या अशाच ठेवेल. प्रतीक, माझी हेअरस्टाईल बघायला ये. झाली का तुझी 4 तास झोप? कशी वाटते?
क्यूट.
मी आता अशीच ठेवणार आहे माझे हेअर गाईज. तुम्हाला असं लांबून बघितल्यानंतर असं वाटत असेल की मी कानातले म्हणजे आपण जे इथे कानातले घालतो ते घालते, पण ते नाही घातले मी. इथे साईडला हे बघा. तर मला ना लग्नाच्या आधी खूप शौक होता, तर इथे माझ्या कानावर इथे 2-3 होल्स होते आणि त्याच्यामध्ये मी असे स्टोनचे कानातले वगैरे घालायची लग्नाच्या आधी. हां, परंतु बऱ्याच वर्षापासून नाही घालत मी, काहीच नाही घालत. तर आत्ता जस्ट माझं असं लक्ष गेलं आणि मी सुई टाकून बघू म्हटलं त्यात, तर ते इझिली आता होल होते म्हणून ते इझिली ओपन झाले. तर मग आत्ता माझ्याकडे स्टोनचे असे नाजूक काही नव्हते तर घरामध्ये माझ्या, हे बघा हे कानातले होते, तर मी ते असे इथे टाकून घेतले. बघा, म्हटलं बघू जाता का, तर ते कानातले टाकले, टिकली लावली, छोटंसं मंगळसूत्र घातले. कारण एक ताईंना मी सांगितलं होतं ना की मला खूप गरम होतं, घाम येतो, रॅशेस होत्या उन्हाळ्याच्या गळ्यात काही असलं की, तर त्या बोलल्या नाजूक एखादं घालतं, माझ्याकडे अशा आर्टिफिशियल खूप सगळे आहे. तर नाजूकसं मंगळसूत्र घालून घेतलं, त्या कानामध्ये कुड्या घालून घेतल्या, छोटीशी टिकली लावली. आणि अजून एक गोष्ट केली, ती म्हणजे माझ्याकडे चांदीचे जोडवे आहेत पण मी नाही घालत, कारण स्पोर्ट शूजमध्ये टोचतात ते. पण माझी जी मोठी बहीण आहे, बाळा अक्का आमची, तर ती मला एक दोन वेळेस बोलली की अगं जोडवे घालत जा, जोडवे घालत जा. आणि मी ते असंच हे कानातले वगैरे बघत होते ना, तिथे मला भेटून गेले. नवीनच घेतले होते मी अधिकच्या महिन्यात आणि घेतले तेव्हा आवडीने थोडे दिवस घातलेही होते, नंतर काढून ठेवले. तर मग दिसले तर तेही पायात घालून घेतले. दाखवते मी तुम्हाला. हे बघा, माझ्या पायांचा शेप बिलकुल चांगला नाही आकार, परंतु हे नाजूक असे जोडवे मी पायामध्ये घालून घेतले. नेलपेंट वगैरे नाही लावलेली आहे.
Hello everyone, good afternoon all. आज आहे गुरुवार, तर गुरुवारच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि मी ज्या काल कानामध्ये कुड्या घातल्या आहे, ज्या की साईडला आहे, बघताना तुम्हाला असं वाटेल की मी कानात आहे, पण साईडला घातलेल्या आहे. तर मी माझ्या मुलगा प्रतीकला विचारलं, चांगल्या वाटत आहे का? तो बोलला हो. तर मी त्या ॲज it is ठेवल्या. आणि सकाळी माझी पूजा वगैरे करून झाली आणि मला जिमला जायचं होतं, परंतु मी नाही गेली, कारण की पवारसाहेब घरात होते. तर प्रतीकने मला विचारलं, मम्मा तू जिमला नाही जाते का? म्हटलं पप्पा घरात आहे ना, त्याच्यामुळे नाही जाते. तर तुम्हालाही असं वाटेल की असं का म्हणते सोनाली की प्रशांतजी घरात होते म्हणून. आमच्या प्रशांतजींचं एक तत्व आहे, जेव्हा ते घरात आहे तेव्हा मी घरातच पाहिजे, नाही तर ते खूप बेचैन होऊन जाता. आणि मग कुठे गेली कुठे गेली, काय करायचं हिला आता उड्या मारून, नाही तर मग जिममध्ये येऊन लागतील, असे आहे. म्हणजे ते नसताना आपण तासन तास घरामध्ये एकटं राहायचं गरिबासारखं, पण मी नसताना ते 5 मिनटंसुद्धा घरात राहू नाही शकत, बेचैन होऊन जातात. तर मग मी तेव्हा विचार केला की आज संध्याकाळी प्रतीक जेव्हा जिममध्ये जाईल ना, 4ला 5ला जेव्हाही जाईल तो त्याच्याबरोबर जायला पाहिजे असं काही नाही, पण मी माझं संध्याकाळी जिमला जाणार आहे आज. आणि लंच म्हणाल तर प्रशांतजींसाठी कोबीची भाजी बनवली आहे. आता प्रतीकसाठी मी बनवते मेथीचे पराठे. ह्या मुलाला काहीच काम करता येत नाही घरातलं, आणि मी त्याला सांगते की थोडंफार शिकून घे. आणि आमचं सध्या डायनिंग टेबलची अवस्था प्रशांतजींमुळे त्यांचं चाललं आहे सध्या फायलिंग बेलिंग करायचं काम. तर हे बघा न, याला साधे ओट्स करता नाही आले, जबकी मी याला व्हॉइस मेसेज पाठवला आणि सांगितलं कसे बनव कसे खा, तरी काहीच करता नाही आलं ह्या मुलाला. आजकाल किती नवरे बायकोंना स्वयंपाकात मदत करता. आजकालच्या मुलींचं असं असतं की ना,
माझी बायको मला बनवून देईल बरोबर, टेन्शन नको घेऊ.
तुला आधीपासून माहिती आहे का हे? ठरवून ठेवली का बायको?
नाही.
चला गाईज, आपला मोर्चा आपण किचनकडे वळवूया. लाईट्स ऑफ आहे, भांडी घासलेली आहे जरा वेळापूर्वी. इथे तुम्हाला दाखवते मी प्रशांतजींसाठी मी बनवलेली आहे कोबीची भाजी. पोळ्या गरम गरम बनवू म्हटलं. आपल्याकडे कणिक भिजल्यावर आहे ना, त्याच्यावर असं पोळपाट पालथं घालायची पद्धत आहे. म्हणजे मी तरी <laughs> बऱ्याच ठिकाणी असंच बघितलं आहे, तुम्ही घालता की नाही मला सांगा. हे आहे मेथीच्या पराठ्यांचं पीठ, ज्याचे मी आता पराठे बनवणार आहे प्रतीकसाठी. मस्तपैकी घी लावेल आणि बटर पण अप्लाय करावं लागेल. तुम्हाला माहितीच आहे, मी नेहमीच सांगते की माझ्या मुलांना पराठ्यांबरोबर बटर लावलेले पराठे आवडतात. तर चला आता पराठे करून घेते मी. आज पीठ भिजवताना ते माझ्याकडनं थोडंसं लूज भिजलं गेलं, त्याच्यामुळे ते एकदम असे प्रॉपर गोल नाही आले. मी पराठे थोडेसे जाड ठेवत असते, पण मग पातळ पीठ होतं म्हणून मी पातळच लाटले जरा. मी रात्रीची फ्लावरची भाजी उरली होती, मी मिक्सरमध्ये ग्राइंड केली आणि तिची अशा पद्धतीची भाकरी केली, जे की भाजता भाजता तुटली माझ्याकडनं, अर्धी घेतली मी. माझ्या पराठ्याला मी घी बटर काहीच लावलं नाही. 1 टमॅटो आणि कर्ड, हे आहे माझं जेवण. या जेवायला. गाईज, आज आम्ही संध्याकाळच्या वेळेत जात आहोत जिमला, प्रतीक आणि मी.
म्हणजे मी तर संध्याकाळीच जातो.
हां, प्रतीक संध्याकाळीच जातो, मी पण त्याच्यावर संध्याकाळीच चालली आहे. आणि बाहेर वातावरण असं आहे की चक्क पाऊस पडतो आहे, त्याच्यामुळे आम्ही बेसमेंटमधून चाललो आहे. संध्याकाळचे 5 वाजलेले आहे. आता 2-2.5 तास आम्ही जिममध्ये वर्कआउट करणार आहे, कारण की येण्या जाण्यात 10-15 मिनटं, 20 मिनटं, अर्धा तास चालला जातो. Warm up, weight training, treadmill असं करत करत 2 तास कसेही लागतात, 2-2.5 तास. आणि लिटरली आत्ता 7:45 वाजले आणि मी आत्ता निघाली जिममधनं. प्रशांतजींना आजही मी लंच बनवलं होतं. आता लंचला कसं कोरडी भाजी चालून जाते, गरम गरम पोळी आणि भाजी. डिनरला त्यांना पातळ भाजी लागते, परंतु ते आधी काहीच कल्पना देत नाही. मी कोबीची भाजी बनवली होती आणि त्यांनी लंच बाहेर केलं. आता मी वेगळं खाते, प्रतीक वेगळं खातो, त्याच्यामुळे <laughs> त्यांना तीच भाजी गरम गरम पोळ्या दह्याबरोबर गिळायला इझी होतं. <laughs> आणि प्रतीक गेला अर्धा तासापूर्वी. वेट ट्रेनिंगला एक मोठा मसल, एक छोटा मसल, चेस्ट शोल्डर होतं माझं आज. त्याच्यानंतर मग मी इतरही बरेच प्रकार करते, स्टिक बरोबर एक्सरसाइज करते आणि अर्धा तास ट्रेडमिल चालवू म्हटलं, पण काही थकवा आला नव्हता. मग 45 मिनिट्स ट्रेडमिल चालवलं आणि 2 लिटर पाणी पिऊन गेली. हल्ली उन्हाळा असल्यामुळे कमीत कमी 4 लिटर पाणी माझं रोजचं पिलं जातं, जी की खूप चांगली गोष्ट आहे. बॉडीला हायड्रेट ठेवणं खूप गरजेचं आहे. आणि निघाली मी आता घरी जायला. चला, आत्ताच सुरुवात केली तुम्ही भांडे बिंडे घासायला?
हो.
<laughs> कोणाला दिले होते ते कप? कोण आलं होतं?
कोणतरी आले.
हा,
आले होते का कोणतरी?
कोणीतरी? म्हणजे मी घरात नसताना तुम्ही कोणीतरी बोलवता आणि त्यांना चहा कॉफी आणि मला कळायला नको म्हणून भांडे बिंडे घासून ठेवताय असं? अरे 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 देवा, एवढे भारीचे कप जे गेस्ट आल्यावर वापरतो आपण. अहो राहू द्या, राहू द्या प्रशांतजी, राहू, एवढं नका, एवढं नका, राहू द्या, राहू द्या, राहू द्या. हे तुम्हाला असं वाटू नका देऊ, हे एवढे सीधे साधे दिसणारे प्रशांतजी बिचारे भांडे धुताय, असं काही नाही. कधीतरी त्यांचा मूड होतो, कारण बऱ्याचदा मी नसायची तर मग त्यांना थोडीफार सवय आहे काम करायची. अहो किती पाणी वाया घालवता.